आमचे सहकारी राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष आदरणीय निशिकांत पाटील, केदारभैया पाटील, संभाजी चौगले, बबन शिंदे, प्रकाश तरफदार, फिनू शेटे, विकास पाटील, सुदाम सुतार, हुसेन पाशा पिरजादे, मुबारक नाईकोडे, बाबासो गोसावी, विशाल हवलदार, मुरलीधर बामणे, दीपक शेळके, राजू पल्ले, श्रीकांत पाटील, संतोष खोत, आनंदा थोरात, एकनाथ पाटील, स्वप्नील सुर्वे, परवीन थोरात, नाशिर नायकोडे, आनंद डाळे, त्याचबरोबर अझरुद्दीन माफी, जकी पिरजादे, शिवाजी थोरात, प्रवीण उसगडे, आनंदराव सावंत, बबन पाटील, सलमान नायकोडे, कितीतरी माणसं आहेत. मला वाटलं काही कोण आहे का नाही. आणि सगळे आदरणीय व्यासपीठ जमलेल्या शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, माता भगिनी आणि पत्रकार भावांनो, जिल्हा परिषदेच्या उमेदवार या ठिकाणी मोहिनीताई खोत त्यांनी उभा राहून नमस्कार करावा सगळ्यांना. एक मोहिनी करा. आदरणीय
धन्यवाद सम्राट, धन्यवाद. या जाहीर सभेसाठी उपस्थित झाल्याबद्दल भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा भाले यांचे सहर्ष स्वागत.
त्याचबरोबर आदरणीय या ठिकाणी निवास बापू पाटील, शिगाव पंचायत उमेदवार, त्याचबरोबर कारंडवाडी गणाचे आमचे उमेदवार अनिल सर देशमुख. धन्यवाद बाबा. वेळ कमी आहे, मी कमी वेळामध्ये मला ते दादाने चांगले मांडणी केले, सागरने चांगले मांडणी केली. मला एक सांगायचं, दादाने उल्लेख केला सगळ्या बागणीकर वासियांना, कारण ही जी भूमी आहे ही भूमी खऱ्या अर्थानं ऐतिहासिक अशी ही भूमी आहे आणि या ऐतिहासिक भूमीमध्ये मी या ठिकाणी तुमच्या समोर बोलायला उभा राहिलो. छत्रपती संभाजी राजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, पीर खादीर अब्दुल कादर बादशाह रोजावाडी यांच्या पावन स्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि खऱ्या अर्थानं आज सभा झाल्यानंतर आम्ही या गावाचे ग्रामदैवत हनुमानजी यांचे दर्शन घेणार आहोत.
या ठिकाणी सभेमध्ये काही लोकांनी उल्लेख केला, मी कुणावर टीका टिप्पणी करण्यामध्ये माझा वेळ घालवणार नाही. करा टीका टिप्पणी, परंतु टीका टिप्पणी करत असताना सागरनं उल्लेख केला, तुमच्या घरातली तीन तीन माणसं, तुमचा भाव, बहिणी, त्यांची बायका, पोरं सगळी उभा राहतात, तुम्हाला चालतं. पण विस्थापिताच्या घरातला एखादा पोरगा पुढे आला, राजकारणामध्ये काम करायला लागला तर तुम्हाला नाही चालत. मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना विचारतो, 16/10/1982 साली राजाराम बापू पाटील यांनी मला माझ्या गावात दूध डेअरी काढून दिली आणि त्या डेअरीचा चेअरमन आदरणीय बापून सदाभाऊला केला. या बापूंनी विश्वास दाजी पाटील एडे मच्छिंद्र यांना लोकसभेला सांगलीला उभा केलं. या गावातले काही लोक आले असतील प्रचारला, मीही प्रचारला होतो. मग आदरणीय बापूंनी विश्वास दाजींना सांगली लोकसभेला सांगलीला पार्सल म्हणून नेलं होतं का, याचं उत्तर बागणीकरांना द्या. बापू चुकले होते का, याचं उत्तर तुम्ही द्या. अरे क्रांतिसिंह नाना पाटील दादा म्हणजे बीडला खासदार झाले. हा सदाभाऊ वाळवा तालुक्यातला शेतकऱ्याच्या आशीर्वादानं माढा मतदारसंघात उभा राहिला आणि 5 लाख मतं मला तिथल्या शेतकऱ्यानं, सामान्य जनतेनं दिली. अरे ही आमची पुण्य आहे. सगळे इथं ढाकणे वगैरे आहेत, ही सगळी मंडळी म्हणली की नाही, बागणी आपण लढवायचे आहे, विकासासाठी बागणी मतदारसंघ लढवायचा आहे. आणि मग सामान्य कार्यकर्त्याला आम्ही वाटेगाव मतदारसंघामध्ये उभा केला आणि सागरला म्हटलं लोकांची इच्छा आहे, मागणी आहे, लढू आपण बागणी. राहिलो उभा. जयंत पाटील साहेब, तुम्ही सुसंस्कृत आहे, तुमची सून काय, माझी सून काय, तुम्ही माझ्या सुनेला पार्सल म्हणला, पण जयंत पाटील साहेब, मी तुमच्या सुनेला ही आमची लेक आहे, ही आमची सूनबाई म्हणून मी असला शब्द वापरणार नाही.
नाही वापरणार. ती माझी संस्कृती नाही आहे, नाही मी वापरणार. तुम्हाला माझ्या सुनेला पार्सल म्हणून अजून काय हिनवायचं असलं हिनवा, आणि तुम्हाला शांत झोप लागत असेल तर दररोज माझ्या सुनेवर टीका करा, पण तुम्ही शांत झोपा, तळमळू नका, शांत झोपा. अरे मैदानामध्ये आपण आहोत, सदाभावावर वार करा. अरे आपल्या लेकीबाळीवर कशाला वार करता? त्याने काय तुमचं वाईट केलं? मी जर म्हणलं या बागणीमध्ये तुमचे कार्यकर्ते जीवाचं रान करून तुमच्यावर राहिले, त्यांना तुम्ही का जिल्हा परिषद दिली नाही? याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? याचं उत्तर तुमच्याकडे नाही. वेळ कमी आहे. बागणीला किती विकासाला पैसा दिला, शिगावला किती दिला, रोजावाडीला किती दिला, फाळकेवाडीला किती दिला, कारंजवाडीला किती दिला, मिरजवाडीला किती दिला, मोर्दवाडीला किती दिला, काठाच्या वाडीला किती दिला, त्याचं पुस्तक छापून मी घराघरात वाटणार आहे. मी जर विकासाला निधी दिला नसेल तर आम्हाला मत देऊ नका, हे या व्यासपीठावर मी जाहीर सांगतो. अरे बागणी खोची रस्ता किती दिवसाची मागणी होती? 20 वर्षात तुम्ही बागणी खोची रस्ता उभा करू शकला नाही. तो रस्ता आम्ही त्या ठिकाणी करून दाखवला. आता हे म्हणत आहे सोलरचं नुसतं पॅनेल लावलं, या लाईट नाही. जरा थांबा, जरा थांबा. मी इथल्या जनतेला हनुमानाच्या साक्षीने शब्द देतो, वीज बिल मुक्त बागणी मतदारसंघ करणार, सोलर युक्त मतदारसंघ करणार. गोर गरीबाला 1500 रुपये 2000 रुपयाचं विजेचं बिल येत आहे, एका वर्षामध्ये 1 रुपया बिल येणार नाही. अशा पद्धतीनं घराघराव सोलर उभा करणार. घराघराव 2 किलोवॅटचा सोलर अल्प दरामध्ये उभा करणार. कारण आम्हाला सामान्य माणसाची काळजी आहे. आता हे म्हणायला लागले, दादा लोकांची मागणी आहे खोची पूल, खोची बागणी कृष्णा नदीवरचा पूल झाला पाहिजे.
हे काय म्हणले? हे म्हणले ते पूल मंत्र्याची नुसतीच सही आणली आहे. अरे बाबा, मी मंत्र्याची सही आणणारा माणूस नाही, मी पैसा आणणारा माणूस आहे. मी नुसती सही कशी आणेन? त्यात कुठं तरी ते पत्र आहे आद्याला बघ म्हण. मी नुसती वारणा नदीवरचं पूल मी नुसती सही आणणार नाही, मंत्र्याचं तर सही आणली. हे पत्र आहे महाराष्ट्र सरकारचं 22/1/2026. आज तारीख किती आहे? आज 23 आहे. जयंत पाटील साहेब, कालच सरकारचा आदेश निघाला, वारणा पुलाला 35 कोटी रुपये मंजूर केले. तुम्ही गाडी घेऊन पलीकडे जावा. तुम्हाला वारणा पूल का करायचा नव्हता? तर इकडचा ऊस तिकडं गेला तर कसं होईल? अरे बाबा, मला ही निवडणूक विकासावर लढवायची आहे. मला ही निवडणूक टीका टिप्पणी करून लढवायची नाही. मी बागणी मतदारसंघातल्या जनतेला सांगतो, प्रत्येकाच्या घरावरती सोलर बसवला जाईल. सगळे पाणंद रस्ते 2 वर्षामध्ये सगळे पाणंद रस्ते बागणी मतदारसंघातले केले जातील. सगळे पाणंद रस्ते. आता माझ्याकडे मंजूर रस्ते आहेत. लाखो मळा रस्ता खडीकरण मुर्मीकरण 30 लाख. अनिल साळुंके घर ते चव्हाण मळा रस्ता मुर्मीकरण खडीकरण 30 लाख. कोळेकर मळ्याकडे जाणारा इस्लामपूर रस्ता तात्यासो कोळेकर घर रस्ता खडीकरण मुर्मीकरण 30 लाख. पठारे मळा दळवी मळा रस्ता खडीकरण मुर्मीकरण 20 लाख. मालदार पानंद रस्ता खडीकरण मुर्मीकरण 20 लाख. शिंदे मराठी शेगाव दौदगाव रोड रस्ता मुर्मीकरण खडीकरण 20 लाख. मुजावर वस्ती ते बाबूलाल मुजावर वस्ती रस्ता खडीकरण 20 लाख. धोंडीराम पाटील शेती सतीश खाडे शेत रस्ता खडीकरण मुर्मीकरण 20 लाख. पांढरे मळा ते जुने दुधगाव रोड रस्ता मुर्मीकरण खडीकरण 20 लाख. नरसिंह वाट इंगोळकर पानंद रस्ता 20 लाख. मानेमळा ते फडकेवाडीतला अपुरे मळा 20 लाख. मर्दवाडीतला हंबीरराव पाटील शेड ते नदीपर्यंत 20 लाख. कारंजवाडीमध्ये सयाजी सर देशमुख घर ते चांदोली वसाहत रस्ता 20 लाख. राजेंद्र वाडकर घर ते मिरगुंडा रस्ता 20 लाख. जयंत पाटील साहेब, एवढी नावं तर सांगा कुठं कुठं रस्ता आहे तो.
राहिलेले बी रस्ते करणार आहे. काही चिंता करू नका. मी तुम्हा सगळ्या जनतेला सांगतो, ही निवडणूक विकासावर लढवूया, तरुणाच्या रोजगारावर लढवूया, सर्वसामान्य माणसाला ज्या जगायला सुविधा लागतात, आरोग्य असेल, हाताला काम असेल, गावातले रस्ते असतील, गटार असतील, यावर ही निवडणूक लढवूया. मी त्या तरुणांना सांगतो, तुम्ही एकदा माझ्यावर विश्वास ठेवा. गावागावात व्यायामशाळा उभा करा, खेळाच्या स्पर्धा गावागावात उभा केल्या जातील. सगळ्या तरुणांना खेळाला प्रोत्साहन दिलं जाईल. जयंत पाटील साहेब, मी गरीब माणूस आहे. धनगर समाजातली 140 मुलं SK सैनिक स्कूलमध्ये मोफत शिकवणारा सदाभाऊ खोत आहे. जयंत पाटील साहेब, संतोष देशमुखचा बीडला खून झाला, त्याच्या दोन लेकराला झोळीत घेऊन शाळेत शिकवणारा सदाभाऊ खोत आहे. तुम्हाला गरिबी काय असते तुम्हाला माहित नाही, करा टीका, पण मी जनतेला सांगतो, सागर खोत किंवा माझं कुटुंब हे वारकरी आहे, सेवा करणार आहे. माझं कुटुंब कुठं आकडा मटका फुटका चिट्या गोळा करणार नाही. आणि म्हणून देवदर्शनला माणसं नेली, असं कुठं असतं का? असंच असतं. अरे बाबा, मी माझ्या उत्पन्नातला 20% बाबा, माझ्या उत्पन्नातली 20% कमाई भविष्य काळामध्ये मी देवदर्शनासाठी आयुष्यभर खर्च करणार. सगळ्या मायमाऊलींना सांगतो, मोहिनीताई निवास विजय करा. आता दुसरी यात्रा सांगतो, त्या गड्यांना झोपच लागली नाही पाहिजे. त्यांना विजय करा. अख्खी रेल्वे बुक करणार आणि बागणी मतदारसंघ अयोध्याला घेऊन जाणार. अख्खी रेल्वे बुक करणार आणि माझे मुस्लिम बंधू अजमेरला घेऊन जाणार.
आता म्हणणार असं कुठं असतं का? तर कसं असतं? फक्त पैसा आणायच असते ती. अरे दिलं देवानं, मी समाधानी आहे. अरे मंगळबाच्या वाडीतला माणूस 2 वेळा आमदार झाला. अरे किती द्यावा देवानं. फक्त या राजकारणामध्ये मी निष्ठेने उभा राहिलो, ठरवलं ज्यानं आपल्याला ताकद दिली ते देवाभाऊ नावाचा माणूस जोपर्यंत मुख्यमंत्री पदावर बसत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही, हे ठरवून हा सदाभाऊ कामाला लागला. हे ठरवून लागला, तो मुख्यमंत्री झाला. माझं काम झालं. मला नाही माझं स्वप्न असं की वर्षानुवर्ष मीच राहावं. या सगळ्या बागणी परिसरामध्ये आम्ही विकास करत असताना शिगावचे लोक आले. अजून टाइम आहे, माझं घड्याळ हे मी तपासून आणलं या निवडणूक आयोगात, कारण बाबा काल मी मुंबईत होतो आणि त्यांच्याकडे लावून घेतलं घड्याळ. निवास बापू सगळे आले, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सगळ्या तरुणांची भावना या चौकात उभा करा आणि रोमित चव्हाण जो शहीद झाला देशासाठी त्याचा पुतळा उभा करा. अरे बाबा 60 लाख रुपये त्या ठिकाणी दिलं, 60 लाख. आणि म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगायला आलोय बागणीकरांनो, काय सांगायला आलोय? हा माझा सागर, बागणी ही माझी कर्मभूमी आहे, म्हणून खऱ्या अर्थानं रात्रंदिवस काम करत राहिला. ही माझी सून तुमची लेक आहे, तुमची सून आहे, मी तुमच्या पदरात तिला दिलेली आहे. तुम्ही ठरवायचं तुमच्या लेकीला काय करायचं, तुमच्या सुनेला काय करायचं. काही कमी पडून देणार नाही. या ठिकाणी मी सगळ्या कार्यकर्त्यांना आश्वासित करतो, तुम्ही जी जी कामं मला सांगितलेली आहेत ती ती कामं निश्चितपणाने या ठिकाणी पूर्ण केली जातील. सगळ्या तरुणांची एक मागणी आहे, ती मागणी या ठिकाणी काय आहे? संभाजी महाराजांचं स्मारक झालं पाहिजे. संभाजी महाराजांच्या या भूमीमध्ये मी उभा आहे. बाबा दादा मी आज सांगतो, असा भव्य दिव्य स्मारक उभा करू, भव्य दिव्य.
जा बाबा मुख्यमंत्री, आणि तुम्ही चिंता करू नका. ही म्हणतील पैसे कुठनं आणायचं, हम देखेंगे क्या करना है आम्हाला. तुम्ही चिंता करू नका. आम्ही दर्ग्याला तिथं जे काही लागल त्याही ठिकाणी निश्चितपणानं त्यालाही मी निधी कमी पडू देणार नाही. आणि म्हणून मी तर माझ्या मुस्लिम भावांना सांगतो, पीर कादिर अब्दुल कादर बादशाह जो आपला दर्गा, तिथं निवास व्यवस्था नाही. मी काल सांगितलं मुबारक भाई की मी मला पैसे 10 लाख 20 लाख मागू नका, 3 कोटी 4 कोटी 5 कोटी मागा म्हणून. उगाच गरीबागत मागू नका. अरे वारणा पुलाला 35 कोटी दिलं आणि काय म्हणे पत्र मंत्र्याचं आणल्यावर कुठं फुल होतं का? मग तुम्ही मंत्री कसं काही झाला तर जर अधिकार नव्हता तर? अरे बाबा, ते वारणा पूल ही बागणीकरांची मोठी मागणी आहे, अनेक दिवसाची मागणी आहे. ती मागणी खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याचं भाग्य आम्हा सगळ्यांना लाभलं. इथं डाकणे उभा राहा बबन राऊत. मी एवढ्यासाठी ह्या माणसाला उभा केलं, त्यांची तब्येत बरी नाही. मी घरात गेलो, मला समजलं ते दवाखान्यात होते, परत गेलो मी, परत आलो. मला कधी तिने आजारपण नाही सांगितलं, कधीच नाही सांगितलं. पण ज्यावेळी मला ते त्यांचं तब्येत आजारपण कळलं त्यावेळी मी ढाकण्यांना म्हटलं, तुम्हाला मुंबईला यायचं आहे, आपण चांगल्या दवाखान्यात दाखवू. मी त्यांना एवढ्यासाठी उभा केलं. मला ढाकणे म्हटले, सदाभाऊ निवडणूक होऊन दे. माझं डोळं भरून आलं. अरे किती माणसांनी आमच्यावर प्रेम करावं. मी ढाकण्यांना सांगितलं, सर सलामत तर पगड्या 50, निवडणूक बाद में देखेंगे, पहिला मला ढाकणे माझा पाहिजे. आणि मी त्यांना मुंबईला नेलं. अरे हे जगलो आम्ही, हे शिकलो आम्ही. कुणाला वाटतं सागरची जन्मभूमी नाही. मी बागणीकरांना हात जोडून सांगतो, इथं मी घर बी बांधतो. आणि पुढच्या वेळचं मतदान सागरचं कुठलं असेल? हे बागणी गावातलं असेल. रहिवासी तिथं हम तो नंगा फकीर आहे, कहा भी जाते हैं. तुम्ही चिंता करू नका.
आणि म्हणून परत एकदा बाबा, काही लोकांनी हवा उठवली होती, महाडिक बंधू सदाभाऊवर नाहीत. अरे बाबा, नानासाहेब महाडिक आणि सदाभाऊ खोत त्या काळामध्ये निशिकांत नगराध्यक्ष झाले. अरे आम्ही या वाळवा तालुक्यामध्ये कधी अंतर पडू दिलं नाही. नानांच्या नंतर महाडिक परिवार हा आमचा परिवार म्हणून आम्ही इथं काम करतोय. पण हवा उठवायची, सदाभाऊवर नाहीत, माझ्यावर 33 कोटी द्यावा इथं लई माणसं माझ्यावर आहे. आणि म्हणून रेल्वेनं तर यात्रा बाबा काढूच, पण या माय माऊलीला सांगतो तुमच्या साक्षीनं, दरवर्षी मी देवदर्शनला नेणार, दरवर्षी. महाराष्ट्रातली स्थळं तुम्हाला दाखवणार आणि देशातली बी दाखवणार. आणि जर जयंत पाटलासारखी जर परिस्थिती माझी झाली तर तुम्हाला विमानानं बी नेणार. मला काही ठेवायचं नाही, मला काही गरज लागत नाही. परत एकदा तुम्ही इथं आला, मी सगळ्यांचा मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. ज्याला ज्याला ही निवडणूक जमल तशी तशी करा, कुणी आतनं करा, कुणी बाहेरनं करा, कुणी जशी येईल तशी करा. माझ्याकडे दोन चार बाबा अशी झाली आपली 2 नंबरवाली, ते पोलीस स्टेशनला आम्हाला तापबीप दिला तर म्हटलं सरकार सदाभाऊ खोतचं आहे, गृहमंत्री सदाभाऊचा आहे, कुणी काही गंमत केली तर देखेंगे. त्याबद्दल मी त्यांना सांगितलं काळजी करू नका. आणि निश्चितपणाने मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, सदैव सदाभाऊ खोतचं कुटुंब तुमच्या पाठीशी असेल, सदैव असेल. परत एकदा बाबांना विनंती करतो, 2 मिनिटं बोला.